नमस्कार. पाप आणि पुण्य म्हणजे काय? पाप, पुण्य, स्वर्ग, नरक म्हणजे नेमकं काय? किंवा माणूस मेल्यानंतर स्वर्गात जातो की नरकात, ते कसे ठरते किंवा कशावरून लक्षात येते? तेथे आपल्याला कसली शिक्षा मिळते किंवा आपण स्वर्गात अगदी आनंदाने राहत असतो, हे सगळे कसे ठरवत असतील बरे? असा मला प्रश्न कळायला लागले तेव्हापासून पडणारा हा प्रश्न होता. मी एकदा असेच माझ्या आजीला विचारले. माझी आजी म्हणजे वडिलांची आई. शिकली सवरलेली नव्हती, पण आयुष्याचा दांडगा अनुभव होता. आमच्या घरी एकत्र कुटुंब पद्धती होती. सगळे एकत्र असल्याने मस्त वातावरण असायचे. घरात भरपूर लेकरं बाळं होती आणि आमची आजी आम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या गोष्टी, कथा सांगायची. तेव्हा तिने आम्हाला सांगितले एक गोष्ट मला आठवली. तसे तर याला गोष्ट म्हणता येणार नाही, कारण ती प्रत्यक्षात घडलेली घटना होती, अगदी आमच्या समोरची. पण आम्ही खूप लहान होतो, इतकी काही समज नव्हती तेव्हा, त्यामुळे आम्हाला ती एक गोष्ट असल्याप्रमाणेच वाटली. पुढे आम्ही मोठी झालो, अनुभव येत गेले, आयुष्यात जगताना अनेक ठेचा खात गेलो, चांगले वाईट कळत गेले. आणि तेव्हा अशी एक घटना घडली आणि आजीने सांगितलेल्या गोष्टीची आठवण झाली की माणसाचे कर्म ठरवते त्याला स्वर्गात पाठवायचे की नरकात. आमच्या परिचयाच्या एक आजी होत्या. शरीर स्थूल, उंची कमी, त्यांना जास्त कामही जमत नसे, कारण लहान वयात लग्न झाले आणि लेकरंही लवकरच झाली व त्यांची लग्नही लवकरच केली. तो काळही तसाच होता. त्यामुळे झाले काय की सुना लेकी असल्याने त्यांच्यावर काम कमी पडत असे. त्या सगळे कामावरून एका खोलीत जाऊन माळ घेऊन जप करत बसायच्या. कोणाची निंदा नाही, चहाडी नाही, चुगली नाही, कुणाबद्दल वाईट बोलणे नाही. फक्त तोंडात देवाचे नाव, दिवस रात्र नामस्मरण, नामस्मरणात दंग. पण कुठल्याही जिम्मेदारीला न टाळता जो वेळ स्वतःसाठी आहे तो ईश्वराच्या नामस्मरणात घालवणे हाच एक छंद त्यांचा होता. सगळ्या मुली मुलांचे लग्न झाली होती. त्या अगदी निवांत, कुठलाही आजार नाही. पण एक दिवस त्या गेल्या, म्हणजे वारल्या. आम्ही लहान होतो, इतके काही समजत नव्हते, तरी सगळे रडत होते म्हणून आम्हीही रडू लागलो. दिवसामागून दिवस गेले, 8 दिवस झाली असतील कदाचित. तेव्हा मला माझी आजी म्हणाली, इकडे ये, तू विचारत होतीस ना की स्वर्गात जाणे म्हणजे काय गं आजी, तर बघ, ही जी आजी वारली ना ती स्वर्गात गेली. मी विचारले, तुला कसं कळाले गं आजी? आणि आजी ती स्वर्गात पालखीत बसून गेली अशी म्हणाली. तर आजीचे उत्तर होते, स्वर्ग आणि नरक येथेच आहे बाळा, आपले भोग येथेच भोगावे लागतात. शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. आपल्यासोबत फक्त आपले कर्म असतात. या आजीचे कर्म चांगले होते म्हणून ती उठाउठी गेली. रामनवमी होती, राम जन्माची वेळ होती. आम्ही सगळे रामजन्मात गुंग होतो. त्या आजी बाजूला बसून राम जप करत होत्या, कारण त्यांना त्यांच्या शरीरामुळे जास्त वेळ उभं राहणे शक्य नव्हते. रामजन्म होत असताना त्या रामनामाचा जप करत अगदी उठाउठी गेल्या. कुणाला कळालेही नाही. त्या आजी भिंतीला पाठ टेकून डोळे मिटून बसल्या होत्या. सगळ्यांना असे वाटले की रामनामात तल्लीन झाल्या, पण थोड्या वेळाने अवजड शरीर जमिनीवर पडले. तेव्हा कळाले सगळ्यांना की त्या गेल्या. किती सहज आणि अशा वातावरणात गेल्या. आजी मला म्हणाली, बघ ती स्वर्गात गेली. मग कालांतराने मी मोठी झाले. मला कोणी वारले की माझी आजीची आठवण यायची. ती व्यक्ती कशी गेली, त्यांची पार्श्वभूमी बघून की याने स्वर्ग की नरक गाठला. आणि खरंच आहे, जो आवडी सर्वांना तोच आवडे देवाला, उगीच नाही म्हणत. स्वर्ग नरक असे काही नसते. हे कलियुग आहे. येथे केलेले पाप पुण्याचे चांगले वाईट फळ जिवंतपणातच भोगावे लागते. भोग कोणाला चुकत नाही. आता तर कलियुग आहे, इथल्या इथेच भोगावे लागतं. पाप पुण्याचा न्याय निवाडा करणारे आपण कोण? ते तर त्या ईश्वराच्या हातात आहे. पण हे तितकेच खरे, भोग कोणालाही चुकत नाही. धन्यवाद.